आणि आता बातमी पुण्यातून आहे. पुण्यात मराठा समाजाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. प्रवीण गायकवाडांवरील हल्ल्याचा निषेध करण्यात आलाय. संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित आहे. तर हल्ल्याच्या निषेधार्थ पुढील रणनीती ठरवण्यात येणार आहे. या बैठकीत ही रणनीती ठरवली जाईल. तर मराठा समाजाच्या बैठकीला आता सुरुवात झालेली आहे. प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्यानंतर ही महत्त्वाची बैठक. हल्ल्याच्या निषेधार्थ पुढील रणनीती या बैठकीत ठरवण्यात येणार आहे.
गायकवाड हे कुठल्या समाजाचे नेते नाहीत विशिष्ट, ते 18 पगड जाती आणि सर्व धर्मीयांचे नेते आहेत. मात्र प्रवीण दादांवर हल्ला होतोय याचा अर्थ या महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य असलेल्या मराठा समाजावर हल्ला होतोय, ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवावी आणि ही गोष्ट खूप घातकी आहे. आता जर आपण शांत बसलो तर हे अर्बन मनुवादी जे आहेत, हे अर्बन ब्राह्मणवादी जे आहेत ते माजतील. काही दिवसांपूर्वी मराठीचं जे हे झालं, सभा झाली 5 जुलैला, त्या ठिकाणी Raj Thackeray बोलले की तुमची सत्ता ही विधानसभेत आहे आणि आमची सत्ता ही रस्त्यावर आहे. हे संभाजी ब्रिगेडने आता दाखवण्याची गरज आहे.
तर अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, पुण्यात मराठा समाजाच्या या बैठकीला सुरुवात, काय चर्चा झाली आहे, काय रणनीती ठरते?
खरं तर काल संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष असणारे प्रवीण गायकवाड यांच्यावरती अक्कलकोट जवळ जो हल्ला झाला, त्यांच्या चेहऱ्याला तोंडाला शाईफेक करण्यात आली आणि काही प्रमाणामध्ये मारहाण देखील झाल्याचं दृश्यामध्ये पाहायला मिळतं. या सगळ्याचा निषेध म्हणून ही सगळी बैठक जी आहे ती पुण्यातील मराठा समाजाने बोलवलेली आहे. यामध्ये मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल किंवा इतर सगळ्या मराठा संघटना ज्या आहेत त्या सहभागी झालेल्या आहेत. पुण्यातील मराठा समाजाचे नेते जे आहेत ते सगळे सहभागी झालेले आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती नेमकं आता आगामी काळामध्ये काय पावले उचलायची, प्रवीण गायकवाड यांच्यावर जो प्रसंग काल ओढवला होता त्यातून जे कारवाई करणं अपेक्षित आहे ती कारवाई खरंच घडली आहे का, की सरकार या लोकांना वाचवतंय, या सगळ्याचं विचारमंथन जे आहे ते बैठकीमध्ये केलं जातंय. कदाचित भविष्यामध्ये मोठं आंदोलन जे आहे ते या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती पुण्यातून केलं जाऊ शकतं. जर का विशेषतः त्या दीपक काटेला जर वाचवण्याचा प्रयत्न झाला तर मात्र हे सगळे कार्यकर्ते नेते नाराज होऊ शकतात आणि त्यांच्याकडून आंदोलनाची भूमिका जी आहे ती घेतली जाऊ शकते. त्यामुळे या सगळ्या बैठकीमध्ये याच्यावरती विचारमंथन केलं जातंय आणि संभाजी ब्रिगेडच्या नावाबाबत देखील चर्चा जी आहे ती केली जाऊ शकते, कारण का संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला जातोय. हाच आरोप जो आहे तो मागील कित्येक दिवसांपासून संभाजी ब्रिगेडवरती आणि विशेषतः प्रवीण गायकवाडांवरती केला जात होता, परंतु प्रवीण गायकवाड त्यांच्या भूमिकेवरती ठाम होते. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये कदाचित या बैठकीमध्ये संभाजी ब्रिगेडच्या नावाबद्दल देखील चर्चा केली जाऊ शकते. यातून देखील काहीतरी मार्ग काढण्यासाठी तोडगा जो आहे तो काढण्यासाठी प्रयत्न केले जाऊ शकतात. परंतु आजची बैठक ही विशेषतः जो काल प्रसंग ओढवला, जो प्रसंग प्रवीण गायकवाड यांच्या बाबतीत घडला, त्या सगळ्या प्रसंगाच्या बाबतीत ही बैठक बोलावलेली आहे. यामध्ये शहरातील सगळ्याच पक्षातील मोठे जे मराठा समाजाचे नेते आहेत ते सगळे या बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत.
नक्कीच
त्यांच्या माध्यमातून मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना जे आहे ते मार्गदर्शन केलं जात आहे.
नक्कीच रोहन, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.